शासनाच्या लोककल्याणकारी योजनांचा जनतेने लाभ घ्यावा तसेच महसूल विभागात मिळणारे दाखले प्रत्येकाने काढावेत, जेणेकरून शासकीय योजनांचा लाभ घेताना अडचणी येणार नसल्याचे प्रतिपादन माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले. ते शहादा तालुक्यातील वडाळी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान शिबिराप्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, तहसीलदार दीपक गिरासे, जिल्हा परिषदेच्या माजी बांधकाम सभापती हेमलता शितोळे, तालुका कृषी अधिकारी के एस वसावे, सरपंच जयाबाई ठाकरे, माजी सरपंच दीपक पाटील, मंडळाधिकारी गजानन पवार, ग्राम महसूल अधिकारी जिजाबराव पाटील, उपसरपंच अभय गोसावी, माजी उपसरपंच हिम्मत सोनवणे, ग्रामविकास अधिकारी भगवान देसले उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार गावित यांनी शासनाच्या विविध लाभाच्या योजना असून त्या सर्वांपर्यंत पोहोचविण्यासाठी प्रशासन यंत्रणा कमी पडत असून त्यामुळे पात्र लाभार्थ्यांना प्रत्यक्ष लाभ मिळत नसल्याचे सांगितले. शेतकरी प्रायोगिक व आधुनिक शेतीतून भरघोस नफा मिळवू शकतो असेही ते म्हणाले. शेतकऱ्यांचे शेतरस्त्याचे प्रश्न, श्रावणबाळ, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांनी आपल्या तक्रारी व अडचणी मांडून या शिबिराच्या माध्यमातून सोडवून घ्याव्यात असे आवाहन तहसीलदार दीपक गिरासे यांनी केले. महसूल विभागामार्फत महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस अंतर्गत शहादा तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रभावीपणे राबविण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत वडाळी महसूल मंडळाचा सहभाग होता. या शिबिरात विविध दाखले वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्राम महसूल अधिकारी जिजाबराव पाटील यांनी केले तर आभार मंडळाधिकारी गजानन पवार यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने सरपंच, उपसरपंच, ग्राम पंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. भाविका चौधरी, रत्ना ठाकरे, दयाराम सोनवणे, सचिन पाटील, संदीप सोनवणे, प्रवीण मोरे, पंकज निकम, जगदीश माळी यांनी सहकार्य केले. संपूर्ण शिबिरामध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. एकाच ठिकाणी सर्व सेवा मिळाल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. Shri news Shahada.
नाही त्यांना योजनेचा लाभ द्यायचा, हा त्यांचा कार्यक्रम असतो. हा कार्यक्रम ते नियमित राबवतात, पण राबवत असताना खरं तर तहसीलदार साहेब किंवा त्यांच्या सहकार्यांना सांगतो की हा कार्यक्रम तुम्ही शंभर टक्के व्यवस्थित राबवला पाहिजे. व्यवस्थित त्याचा अर्थ असा आहे की गावातल्या प्रत्येक माणसाला तो ज्या योजनेसाठी पात्र आहे त्याला ती योजना दिली पाहिजे. तर त्याचा आपण हे सप्ताह वगैरे करतो, छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान करतो. या राजस्व अभियानाचा अर्थ असा आहे की तुम्हाला जे दाखले मिळतात, म्हणजे संजय निराधारचा दाखला असेल, जातीचा दाखला असेल, उत्पन्नाचे दाखले असतील किंवा इतर काही तुम्हाला आधार कार्ड नाही काढलेलं, असे वेगवेगळे जे दाखले असतात ते दाखले तुम्हाला मिळाले पाहिजे. म्हणजे एकही माणूस, म्हणजे गिरासे साहेब, माझं म्हणणं हे आहे की एकही माणूस असा राहायला नको की ज्याला आम्ही आधार कार्ड दिलं नाही, आम त्याच्याकडे जातीचा दाखला नाही, ज्याला हवा आहे त्याला जातीचा दाखला. आता मोठ्या प्रमाणामध्ये लोक आहेत ते म्हणतात आमच्याकडे जातीचा दाखला नाही, आधार कार्ड नाही, बँकेचं पासबुक नाही. आजकाल कुठलीही गोष्ट तुम्हाला मदत करायची म्हटली तर बँकेचं पासबुक लागतंय. मग पासबुक आणि आधार कार्ड लिंकेज पाहिजे, ते लिंक असल्याशिवाय तुमचे पैसे पडत नाही. तर या सर्व गोष्टी केल्या पाहिजे.